मध्यवर्ती गुन्हे शाखेने प्रतिबंधित बेकायदेशीर असलेल्या सिगारेटच्या गोडाऊनवर छापा कारवाई करून 2,56,855 रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. 25 सप्टेंबर 2025ला मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहर यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या आदेशाने अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक या ठिकाणी सिगारेट छापा कारवाई केली. सदर छापा कारवाई दरम्यान विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको येथील सुनील रघुनाथ मुसळे यांनी 2,56,855 रुपये किमतीचा प्रतिबंधित बनावट, वैज्ञानिक इशारा नसलेले, मुदतबाह्य असलेले सिगारेटचे अवैधरित्या साठवणूक करून त्याची विनापरवाना बेकायदेशीरपणे होलसेल आणि किरकोळ विक्री करताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पंचनामा करण्यात आला. जप्त मुद्देमाल सदर इसमास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाने आणि सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, शेरखान पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर देसले, पोलीस हवालदार गणेश वाघ, प्रजित ठाकूर, महिला पोलीस कॉन्स्टेबल वैशाली घरटे यांनी केली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.